नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Nuziveedu seeds कंपनीकडून शेळगाव छत्रीच्या शेतकऱ्यांना अध्यावानाचे मार्गदर्शन. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची प्रगती साधण्यासाठी अध्यावानाची लागवड करावी, जेणेकरून आपली शेती आपणास खूपच फायदेशीर ठरेल. नांदेड जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी या अध्यावानाची लागवड केलेली आहे. आपण प्रत्यक्षरित्या शेळगाव छत्री येथील प्रगतशील शेतकरी दिगंबर विश्वनाथ पेदे यांच्या शेतातील देखील अध्यावानाची लागवड पाहावी. पावसाचे प्रमाण जास्तीचे असले तरी अध्यावानाला काही फरक पडत नाही, म्हणून आपण अध्यावानाची जास्तीत जास्त लागवड करावी, असे मार्गदर्शन नुजीवीड सीड्स कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी सुहास आघाव यांनी शेतकरी शिबिरात केले. नायगाव तालुक्यातील मौजे शेळगाव छत्री येथील प्रगतशील शेतकरी दिगंबर विश्वनाथ पाटील पेदे यांनी आपल्या शेतामध्ये नुजीवीड सीड्स कंपनीची अध्यावानाची लागवड केली असून सदर अध्यावान अतिशय जोमात आले आहे. अध्यावानाचा बहार, कापसाला आलेली अनेक बोंडे, कळी, फूल याची प्रत्यक्षरित्या पाहणी करून उपस्थित शेतकऱ्यांना आयोजित शेतकरी शिबिरात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शेळगाव छत्री येथील प्रमुख नेतृत्व Sanjay Patil Chonde, police constable Sainath Sangvikar, police Patil Satish Aneraye, chairman Madhavrao Shahapure, vice chairman Madhavrao Salegaye, Allan प्रतिनिधी बाळू सालेगाये, जी एन पी प्रतिनिधी उत्तम आणेराये, उपसरपंच प्रतिनिधी बालाजी सालेगाये, हेड बीट प्रमुख गणपतराव पेदे, गोविंद पाटील सालेगाये, शालेय समिती अध्यक्ष सुरेश सालेगाये, गंगाधर आणेराये, यादवराव पाटील पेदे, सदाशिव पाटील आणेराये, उत्तम सालेगाये, नुजीवीड सीड्स कंपनीचे तालुका प्रतिनिधी चंद्र चंद्रप्रकाश पेदे, चंद्रशेखर आणेराये, गुरुनाथ सालेगाये आदींसह अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. रयत संवादसाठी अजिम नरशीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
न्यूजीवीड सीड्स कंपनी जी आपली आहे, ते नेमके उद्दिष्टे काय काय आहेत शेतकऱ्याविषयी?
तर अ, नमस्कार, मी सुहास आगाव, नुजीवीड सीड्स प्रतिनिधी, नांदेड जिल्ह्याचं काम करतो. आज आपण नायगाव येथील शेळगाव छत्री या गावात आलेलो आहे. पेडे साहेबांच्या शेतावरती आपण आहोत. त्यांनी आपला आज वाण हे लावलेलं आहे. तर आज आपण हा विशेष म्हणजे तुम्ही जसं मला विचारलं, नुजीवीड सीड्स जे आपला आद्यवान आहे त्याच्यामध्ये एक तर म्हणजे हा सदन लागवडीसाठी उपयुक्त आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर ना रसशोषक किडीचा प्रादुर्भाव याच्यावरती खूप कमी प्रमाणात म्हणजे मिळ- पाहायला मिळतो आपल्याला. विशेष म्हणजे लव असलेली पानाची साईज याच्यामध्ये खूप जास्त आहे, म्हणजे रसशोषक किडीपासून खूप लवकर बचाव होतो याच्यामध्ये. विशेष म्हणजे लवकर येणारा वाण आहे, लवकर एक नव्वद पंचा एकशे एकशे दहा एकशे वीस दिवसामध्ये तुम्ही बघू शकता एक सत्तर प्लस बोंड याच्यामध्ये आता आपल्याला दिसतात, बरोबर आहे. तर आज इथे शेतकरी आहेत, त्यांच्या प्लॉटवरती आहेत, त्यांना विचारूयात आपण की साहेब तुम्हाला काय वाटतं आद्या वाणाबद्दल?
छान वाटते.
छान वाटतं. त्याच्यामध्ये म्हणजे काय रसशोषक कीड कशी वाटते, आहे की नाही?
सर, या आद्यावनाविषयी एवढं महत्वाचं आहे की दुसऱ्या अ, काप जातीपेक्षा ही जात अ, क- फवारणी करता कमी लागते. फवारणी कर आणि रसशोषण करणारी किडीची संख्या कमी आहे.
तर दुसरीकडे जर का चार फवारणी लागत असेल तर आपल्या याला तीन फवारण्या, दोन दोन ते तीन फवारण्यामध्ये कापूस निघून
दोन तीन फवारण्यामध्ये रसशोषण करणारे किड्याची संख्या कमी आहे सर, खूप कमी प्रमाणात.
खूप कमी प्रमाणात. बोंड बोंडाबद्दल काय सांगता?
कोण्या दुसऱ्या जातीपेक्षा चांगले आहे सर. साठ मध मध्यम स्वरूपात मोठं बोंड आहे.
बोंड पण म्हणजे मध्यम स्वरूप मोठं बोंड आहे, बरोबर आहे, वेचायला सोपं आहे.
उचलण्यास
त्याच्यानंतर आता बघा पातीची संख्या कशी वाटते तुम्हाला?
जास्त
पाते पण जास्त आहे दुसऱ्यापेक्षा. आणि अजून बघू शकता तुम्ही पान म्हणजे पूर्ण हिरवं हिरवगार कापूस दिसतो,
हिरवागार आहे. सगळ्या जातीपेक्षा चांगली आणि समान वाढ आहे. एक समान एक समान वाढ आहे.
समान वाढ, एक समान वाढ आहे, बरोबर. तर नायगावमध्ये जर का आपण बघितलं तर एक दहा बारा व्हिलेजेस आहेत तिथे आज वाणाची शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी एक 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 पॉकेट घेतलं होतं त्या शेतकऱ्यांची पसंती यावेळेस तीन तीन चार चार पॉकेट त्यांनी घेतलेले आपल्याकडे.
याबाबत शेतकरी समाधान आहेत का?
खूप खूप जास्त समाधानी आहेत शेतकऱ्यांना पण जो म्हणजे कापूस पाहिजे होता, जसं पाहिजे होता तसं त्यांना मिळतोय. त्यांचा पण प्रतिसाद खूप चांगला आहे आपला आद्यवानासाठी.
बरं, अलीकडल्या काळात पावसाचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, याच्यावर काय परिणाम?
नाही नाही आता बघू शकता इथे प्लॉटमध्ये एवढा पाऊस झाला, आता तुम्ही बघू शकता नायगावमध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे, तरी प्लॉट एकदम चांगला म्हणजे क्वालिटीमध्ये आहे. कापसाचं म्हणजे पानं पण चांगले, खोड पण मजबूत आहे, असं पसरलेला पण नाहीये. हे विशेष म्हणजे सुगठीत झाड आहे, सुगठीत म्हणजे उंच वाढणार झाड आहे, त्याच्यामुळे जमिनीला पण काय होतं घट्ट धरून राहतं.
Okay sir.